बुलढाणा जिल्ह्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने, अपर पोलीस अधीक्षक खामगाव अशोक थोरात यांच्या आदेशाने उपविभागीय पोलीस अधिकारी विनोद ठाकरे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली खामगाव शहर पोलीस निरीक्षक शांतीकुमार पाटील आणि त्यांच्या सहकारी सपकाळ यांनी 11 ऑगस्ट रोजी पहाटे 3:30 वाजताच्या सुमारास बस स्टँड येथे नाकाबंदी करून वाहनांची तपासणी केली असता एका इसमाला थांबून त्याचे नाव विचारले. त्याने आपले नाव शब्बीर खान उस्मान खान पठाण, राहणार सुरत, गुजरातचा निवासी असल्याचे सांगितले. पोलिसांनी त्याची झडती घेतली असता त्याच्या ताब्यातून 2 मोबाईल फोन, मादक पदार्थ 1.5 ग्रॅम वजन असलेली गोळ्यांची स्ट्रिप्स 18,000 रुपये किंमत, एक पावडरचे पॅकेट ज्यामध्ये अंमली पदार्थ असू शकतात, तसेच 1400 रुपये नगदी असा एकूण 25,517 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. जप्त केलेल्या पावडर पॅकेटचे आणि गोळ्यांचे सर्व स्ट्रिप्स, सर्व मुद्देमाल सील करून पुढील कार्यवाही सुरू आहे. या प्रकरणामध्ये मुद्देमाल व आरोपींमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. खामगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंदविण्यात आला असून अधिक तपास खामगाव पोलीस करीत आहेत.
11/8/23 रोजी पहाटे जवळ साधारणपणे 3:20 वाजताच्या दरम्यान, 3:15 वाजताच्या दरम्यान पोलीस निरीक्षक खामगाव शहर शांतिकुमार पाटील व त्याचे सहकारी PSI Sapkal यांना एक माहिती मिळाली की सुरतवरून भुसावळ मार्गे एक इसम हा अंमली पदार्थाची तस्करी करत आहे. त्या माहितीच्या आधारे त्यांनी बसस्टँड खामगाव येथे नाकाबंदी केली व चेकपॉईंट लावला आणि त्या ठिकाणी चेक केलं. सुरत भुसावळ साईडनं ज्या बस येत होत्या, ज्या काही गाड्या येत होत्या, त्याकडून आम्ही चेकिंग केलं असता एक इसम त्यांना तो जो संशयित त्यांना ज्या माहिती मिळाली त्याप्रमाणे दिसून आला. त्याला थांबवून त्याच्याकडे चौकशी चालू केली. त्याला त्यांना नाव विचारलं असता त्याचं आपले नाव शब्बीर खान उस्मान खान पठाण, वय 35 वर्ष, राहणार फुलवाडी, निबायत, सुरत, गुजरात असे सांगितले. त्याच्याजवळ असलेल्या सामानाची पोलीस स्टाफच्या मदतीने त्यांनी स्वतः पंचासमक्ष झडती घेतली असता त्यांना त्याच्या झडतीमध्ये एक मोबाईल फोन, दोन मोबाईल फोन, त्याच्यानंतर काही अंमली पदार्थ ज्याच्यात 10 ग्रॅमच्या 18 गोळ्या आहे, ज्याला त्या टॅबलेट आहे निट्राझेपाम टॅबलेट, अशा त्या टॅबलेट आहे, त्यासुद्धा नशा आणणाऱ्या आहे, तर त्यासुद्धा ते एक स्ट्रीप मिळून आलेली आहे. त्याप्रमाणे 1.5 ग्रॅम MD हे त्यांना प्राप्त झालं आहे. त्याची अंदाजे किंमत 18,000 रुपये आहे. तसंच ग्लुकॉन डीच्या एका पॅकेटमध्ये काही पावडर आहे व्हाईट कलरची, आम्हाला संशय आहे ते अंमली पदार्थ आहे, परंतु रासायनिक विश्लेषणानंतर ते सर्व गोष्टी क्लिअर होईल. त्यानंतर एका पांढऱ्या पाऊचमध्ये 10 ग्रॅम अंमली पदार्थ असे एकूण आणि काही 1400 रुपये त्याच्यावर नगदी असे मिळून आलेले आहे. एकूण हा माल 25,517 रुपयाचा आज जरी होत असेल तर इतर ज्या बाबतीत जे आम्ही जे जे ग्लुकोज जे संशयास्पद पावडर आहे, हे जर अंमली पदार्थ हे तपासणीमध्ये निघाले तर याची किंमत पुन्हा वाढण्याची शक्यता आहे. सदर संबंधाने पोलीस स्टेशन खामगाव शहर येथे अपराध नंबर 437, कलम 8, 21, 22 अंमली पदार्थ अधिनियम याप्रमाणे नोंद करण्यात आला असून गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक खामगाव शहर हे करीत आहे. यामध्ये पुन्हा आरोपी वाढण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगाने तपास होत आहे. त्याचप्रमाणे आमचे प्रोफेशनल DYSP Patil साहेब यांनी हे सुद्धा या सदर कारवाईमध्ये त्यांचं सहकार्य चालू आहे.
विदर्भ न्यूज करिता ज्येष्ठ प्रतिनिधी मोहम्मद फारूक यांचा हा वृत्तांत.